नमस्कार मित्रांनो, मी Sangalikar Pradip आपल्या मराठी ब्लॉगमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, माझा पुणे ते आदमापूर असा सायकल प्रवास आपण सर्वांनी पाहिलाच असेल. त्यामध्ये तीन दिवसाच्या प्रवासामध्ये मी दररोज ऐंशी ते नव्वद किलोमीटर तसेच शंभर किलोमीटरही अंतर कापलेलं आहे. त्या प्रवासादरम्यान मला भरपूर लोक भेटले, भरपूर बाळूमामांचे भक्तही भेटले. त्यांच्याकडून जो अनुभव आला किंवा त्यांच्याकडून मला ज्या शिकण्यासारख्या गोष्टी होत्या ते मी शिकत गेलो. आणि या आयुष्यात जगायला पैसाच लागतो असं नाही आहे. आपण जोडलेली नवनवीन नाती ही खूप आपल्याला आनंद देऊन जातात आणि जगण्याचा एक वेगळाच मार्ग दाखवून जातात. अशा प्रकारे या प्रवासात भेटलेल्या खूप साऱ्या लोकांकडून किंवा माझ्या सबस्क्रायबरकडून खूप साऱ्या गोष्टी मी शिकलो आणि त्या गोष्टींमुळे मला आ आयुष्यात खरं म्हणजे जीवन जीवन म्हणजे नक्की काय असतं या गोष्टी खूप समजायला लागल्या. त्याचप्रमाणे इथून पुढेही मी तुम्हाला माझे सायकल प्रवास दाखवेन आणि इथून पुढच्याही प्रवासामध्ये मी तुम्हाला त्या त्या ठिकाणांचे वर्णन करून दाखवेन. मित्रांनो, आपण आपल्या जीवन कसं जगायचं किंवा क आनंदात जगायचं की दुःखात जगायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. त्याप्रमाणे आपण प्रत्येक आपला प्रत्येक क्षण जो आपल्या आयुष्यात येणार आहे त्यामध्ये अडचणी असतील, दुःख असतील, त्याप्रमाणे आपण प्रत्येक क्षण सुखकर कसा बनेल याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आपण जर जगत गेलो तर आपलं आयुष्य खूपच सुंदर आहे. मित्रांनो, माझा हा सायकल प्रवास आपण सर्वांनी पाहिला आणि त्याप्रमाणे सपोर्टही केला, त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद मित्रांनो.